Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही आज इथे मीटिंग आयोजित केली होती. आणि काही काळापूर्वी कोरोनाच्या पूर्वकाळामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती पुसद शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत होती. परंतु काही दिवसांनी कोरोनाच्या काळामध्ये ती स्थगित झाली आणि आज आम्ही सगळे युवा वर्ग इथे जमलो असता सगळ्या युवा वर्गाची अशी मागणी होती की बाबा आपल्या पुसद शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराजाची जयंती त्याच दिमाखामध्ये त्याच उत्साहामध्ये आपण साजरी करावी. त्या अनुषंगाने आज इथे आम्ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये अध्यक्ष म्हणून जय दळवी, उपाध्यक्ष म्हणून श्लोक देशमुख आणि कार्याध्यक्ष म्हणून आपले दत्ता शिंदे यांची सर्वानुमते इथे निवड करण्यात आली व आम्ही छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव समितीतर्फे आमचा 2 दिवसीय कार्यक्रम असणार आहे. त्या 13 मे दिवशी आम्ही ते व्याख्यानमाला या व्याख्यान असं युवकांना मार्गदर्शन व छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर व्याख्यान आम्ही ते आयोजित केलेले आहे. आणि 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक शोभायात्रा पुसद शहरामध्ये आम्ही काढणार आहोत. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व समस्त पुसद तालुक्यातील जनतेला आवाहन करील की या शोभायात्रेमध्ये जास्तीत जास्त संख्येने आपण सहभागी व्हा. जय शिवराय.